तर नमस्कार मंडळी, काय म्हणता, कशा तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मी चाललो आता सोलर व्हिजिटवर. एका कस्टमरची इच्छा होती का मी त्याच्या घरी यावून त्यांना सोलरबद्दल समजून सांगावं. तर आता मी चाललो त्याच्या घरी. म्हणजे ही व्हिजिट, सोलर व्हिजिट यवतमाळातलीच आहे. त्याच्यानंतर एक आणखी सोलर व्हिजिट आहे, ते बोरी अरबची आहे. तर हे झाल्यानंतर बोरी अरबले बी जायचं आहे. तर राहा माझ्यासोबत असेच, मग तुम्हाला दोन्ही पण सोलर व्हिजिट दाखवतो मी आणि यवतमाळातली झाल्यानंतर मग बोरीलाही जाऊ. तर चला मग. आलो आता मी कस्टमरच्या घरी, पोचलो त्यांच्या घरी. मला घर नव्हतं सापडू राहिलं, पण लवकर सापडलं. चला आता जाऊ त्यांच्या घरामध्ये. दादा, कुत्रा वगैरे नाही ना? तर पोट्टे हो, आपली एक साईट व्हिजिट झाली आहे आता आणि ऑलमोस्ट डन असल्यासारखी साईट झाली आहे ती. आणि आता चाललो मी बोरीले, पण त्याच्या आधी बाबाला घेऊन जायचं आहे घरून, कारण की बाबा त्याच्या मित्रासोबत गेले होते चानीले काल, पण लय पाऊस आला, तर पावसामुळं गाडी तिथंच ठेवा लागली त्याले चानीमध्ये. आणि एका मित्राच्या फोर व्हीलरमध्ये ते दोघे जण यवतमाळले आले. तर आता त्याच्या गाड्या त्याले वापस आणायच्या आहे. तर मग मी आता त्याले घेऊन जाणार आहे चानीले. तर आता जातो मी घरी, बाबाला घेतो, त्याच्या मित्राला घेतो आणि तिथून त्यांना चानीला सोडून देतो आणि मी निघतो मग बोरीसाठी. एक गोष्ट आहे पण, प्रत्येक साईट व्हिजिट झाली माणसाची का असं वाटते ते साईट आपल्याला भेटायलाच पाहिजे, पण असं नसते. प्रत्येक कस्टमरला त्याच्या त्याच्या आवडीनुसार दुकानदार किंवा कुठल्या दुकानदार म्हणा किंवा कोणत्या दुकानातून घ्यायचं हे त्याला स्वातंत्र्य असते, तो कुठूनही घेऊ शकते. पण शेवटी आता धंद्यावाला म्हणून तो वाटणारच आहे ना माणसाला की बा आपल्याकडून त्यांना घ्यायला पाहिजे कस्टमरना. ते कुठूनही घेऊ शकते आणि तो चार दुकानं पाहू शकते. आता आलो मी घरी, बाबाले घेतो आणि बोरीसाठी निघतो. बाबा आणि बाबाचे मित्र, त्याचे मित्र म्हणजे कोण? माझ्या बाबाचे सख्खे मित्र, लहानपणीचे मित्र श्रीकृष्ण मामा, हे दोघं जण येणार आहे. आता आलो आम्ही श्रीकृष्ण मामाच्या घरी. व्लॉगमध्ये टाकायचं आहे तुम्हाला आज. चला मग मंडळी, आता निघू आपण. बाबा पण आले, श्रीकृष्ण मामाही आले. आता यांना मी सोडलं इथं. यांच्या दोन गाड्या राहिल्या, त्या गाडी घेणार आणि निघणार यवतमाळसाठी. हो, या.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
माझ्या चॅनलचं?
हो.
Pranit LifeLens. तू व्हिडिओ पाहिला का कालचा?
हो, ते गावाच्या पात्रादेवीचा.
पात्रादेवीचा व्हिडिओ पाहिला का?
आणखी गावाचाही आहे आमच्या.
आहे का?
नालामध्ये.
तो ड्रोन शॉटचा पाहिला का?
हा.
अरे बापरे, नाव काय रे तुझं?
शरयू.
शरद. कोणाचा पोरगा आहे?
हे इथंच तर माझ्या समोर घर आहे, संतोष.
संतोष दादाचा पोरगा आहे का तू? हा.
आम्ही इतके मस्त होय का?
टाकतो तुला ब्लॉग मध्ये उद्या. ब्लॉग शूट करताय का म्हणते, आम्हाला घ्या म्हणते थोडं. चला, यांना मी सोडून दिला, आता शेतामध्ये जाईन, नंतर मग यवतमाळला जाईन. आता मी चाललो बोरीला. पाऊस पण चालू झाला, बारीक बारीक आहे, जास्त जोरात नाही आहे, पण चालू झाला. पहा, एवढ्या म्हणजे मी समोर निघालो, पण एका ठिकाणी थांबलो होतो, तर पोरं पुन्हा मागं आले. ते त्यांना नाव सांगितलं मी आपल्या चॅनलचं, तर तो म्हणू राहिला का मी विसरलो म्हणते, नाव लिहून द्या म्हणते. आता लिहून देऊ राहिलो त्याला. <laughs> Pranit LifeLens. बाबू ये इकडे.
हे सुरू आहे पा हातावर.
हे बा, PRANIT LifeLens. हे घे, पाहिजे ओलं होती चिठ्ठी. हे टोकन द्या ना याचं. चला, बाय बाय. Bye bye. मी जेव्हा ब्लॉग करीन ना शूट आपल्या गावात, आपल्या गावात ब्लॉग शूट करीन ना मी नेक्स्ट टाइम, तर तुला सांगेन मी. तुझं आडनाव?
जिरेकर.
जिरेकर. नितीन दादा पोरगा आहे का तू? ठीक आहे, चल बाय. अशा आहे पोरं, भारी पोरं आहे, भारी. भारी नाही म्हणा, एक लहानपणी क्युरिओसिटी असतेच, प्रत्येक गोष्टीबद्दल क्युरिओसिटी असते माणसाची. हे आहे आमच्या गावातली नदी. या नदीला सगळेजण म्हणते दातपाडी नदी. या नदीला दातपाडी म्हणण्याचं कारण असं आहे का इथं लय जणाचे दातं पडले म्हणते. आणि दातं पडण्याचं कारण सांगतो. हे बघा, ही नदी आहे, लोक इथून पैदल जात होते पहिले, हा पूल नव्हता, तर लोक पहिले हे नदी पार करून जात होते. या दगडावर येत होता शेवाळ, तर म्हणून इथं लोक पडत होते. मग तेव्हापासून आणि लोकांचे दातं पडले, तेव्हापासून लोकांनी नाव पाडलं दातपाडी नदी. तर असा आहे या नदीचा इतिहास. पाऊस पण चालू झाला, ऊनही आहे आणि पाऊसही चालू आहे. आता हा जो रोड आहे ना, हा डायरेक्ट दारव्हा रोडला अटॅच होतो, म्हणजे गावातून शॉर्टकट रोड आहे. आता काय करू आपण, बोरी या गावाले वरून पाहासाठी मस्त ड्रोन उडवू एकदा, वरून एरियल शॉट पाहू. चला. यूट्यूब ब्लॉगर आहे मी, यूट्यूब ब्लॉगर आहे. तर या गावात सोलरची व्हिजिट होती माझी, सोलरचं पण काम आहे, तर म्हटलं चला गावाचा ब्लॉग टाकता येते एक.
Take off. Home point updated.
आता आलो मी बोरीत. आता कस्टमरला फोन लावतो, म्हणजे मॅडम आहे त्या, त्यांना विचारतो घर कुठं आहे काय आहे. तर चला वर जाऊ. आता आलो आहे आपण मॅडमकडे. आता इथे जागा पाहणं चालू आहे. दोन ऑप्शन आहे जागेचा, एक म्हणजे या कॉर्नरला आणि एक म्हणजे तिकडे जागा आहे आणखी. 2 तारीख तो हो जाएगा मेरे ख्याल से, हो जाता, क्योंकि करना ही पड़ेगा ना, आपके सामने हो गया तो अच्छा रहता. तर चला मग आता आपली झाली विजिट बोरीमध्ये, आता निघू मग आपण. चलो. यांच्यासोबत आपलं एक पॉझिटिव्हच बोलणं झालं. आता यांचं म्हणणं पडलं का उद्या सांगतो मी तुम्हाला. आता आलो मी माझ्या गावाजवळ म्हणजे चानीला. चानीलाच लागून कामाटवाडा आहे, तिथं अंडा राईस एक नंबर भेटते, एक नंबर. तर तोच अंडा राईस खात आहे मी. तर या तुम्ही पण खायसाठी. मस्त खाली उशी घेतली, नंतर हे ड्रोनची बॅग घेतली, त्याच्यावर ठेवला आहे अंडा राईस. आता खाणं चालू आहे, सोबत पाणी बॉटल बढिया. तुम्ही कधी जर गेले दारव्याले तर तुम्ही कामटवाड्यावरूनच जाता, तर इथं नक्की अंडा राईस खा. प्रशिकचा अंडा राईस, ठीक आहे. भयंकर गरम आहे. साला रे बा, खाल्ला आता अंडा राईस, आता चाललो घरी. बस आता इथून तिवसा, तिवस्यावरून वारज, वारजवरून जांबवाडी, जांबवाडीहून यवतमाळ. बस 20 किलोमीटर आपलं गाव. तर चला मग आता यवतमाळले. आलो रे बा घरी. आई नाही आहे घरी, देवश्री नाही आहे घरी, फक्त आम्ही तिघं जण घरी आहे. आज तर शुभम पण नाही आहे, शुभम पण तिकडे सासरवाडीला गेला. मी न बाबाच आहे आज, म्हणून मी अंडा राईस बाहेरून खाऊन आलो आज. बाई घरी पोळ्या करून गेली आहे, पण मी आता घरी जेवणार नाही आहे, त्याचमुळे मी अंडा राईस खाऊन आलो बाहेरून. घरी नसलं का करमत नाही यार, काही बोर वाटते. तर गुड नाईट, शुभरात्री.